मैत्रिणींनो नमस्कार. मी ॲडव्होकेट प्रेरणा देशपांडे. प्रथमतः सर्वांना भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. एक स्त्री म्हणून या प्रजासत्ताक दिनाचे काय महत्त्व आहे आणि आपले संविधान तयार करण्यामध्ये कोणत्या स्त्रियांचे योगदान होते हे आपल्याला माहीत आहे का? हे जाणून घेण्यासाठी प्रथम आपण माझ्या Navprerana Entertainment या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. त्यामुळे इतरांनाही ही अनमोल माहिती मिळू शकेल. माझ्या चॅनलचा उद्देशच हा आहे की लोकरंजनातून लोकशिक्षण. तर मैत्रिणींनो, आपली समाजव्यवस्था ही पूर्वापार वर्षानुवर्षे पुरुषप्रधान होती. न स्त्री स्वातंत्र्यम अर्हती अशा विचारसरणीमुळे स्त्रियांना समानतेचेच काय पण स्वातंत्र्याचे हक्कही नाकारले गेले होते. जुना इतिहास जर आपण पाहिला तर आपल्या असं लक्षात येईल की अनेक जुन्या रूढी परंपरा या स्त्रियांवर अन्याय करणाऱ्या होत्या. त्यात प्रामुख्याने सती प्रथा होती, बालविवाह प्रथा, बहुपत्नीत्वाची प्रथा, हुंड्याची प्रथा अशा अनेक कुप्रथा चालीरीती होत्या. स्त्रीला तुच्छ मानलं जायचं. ढोर गवार पशु नारी सब ताडन के अधिकारी असं म्हणत स्त्रीची गणना अगदी पशुसारखी केली जायची. पायातली वहाण पायातच ठेवायची. बाईची अक्कल चुलीपुरतीच. बाई ही भोगाची वस्तू, पुरुषाची दासी असं म्हणून स्त्रीची अवहेलना केली जायची. स्त्रीला एक व्यक्ती म्हणून स्वतंत्र अस्तित्व नाकारलेलं होतं. स्त्री अनेक बंधनात बांधली गेली होती. चूल आणि मूल एवढंच तिचं कार्यक्षेत्र होतं. याचा परिणाम म्हणून पुरुषच काय, पण स्त्रियाही स्वतःला अबला मानू लागल्या होत्या. साधारणपणे विसाव्या शतकाच्या सुरुवातीला राजा राम मोहन राय, महात्मा फुले, महर्षी धोंडो केशव कर्वे या दूरदृष्टीच्या महामानवांनी सत्यशोधक चळवळीच्या माध्यमातून समाजाला जागृत करण्याचा सत्याचा मार्ग दाखवला आणि त्या मार्गाने जाण्यासाठी समाजाला प्रवृत्त केलं. त्यामुळे जी स्त्री शिक्षणाच्या प्रवाहापासून शेकडो मैल दूर होती ती शिक्षणाच्या प्रवाहात आणली गेली. शिक्षणाने समाज प्रबळ होतो. स्त्री शिक्षणाने समाज पुरोगामित्वाकडे गेला आणि स्त्री पुरुष समानतेचे बीज रोवले गेले. पंधरा ऑगस्ट एकोणावीसशे सत्तेचाळीसला देशाला स्वातंत्र्य मिळाल्यावर आपली राज्यघटना म्हणजे संविधान तयार करण्यात आले. संविधान किंवा राज्यघटना म्हणजे काय? तर एखादा देश अथवा राष्ट्र चालवण्यासाठी आखून दिलेल्या आदर्श नियमांचा लिखित संच. हे संविधान तयार करण्यासाठी वेगवेगळ्या समित्या गठीत करण्यात आल्या होत्या. त्या एकूण तीनशे एकोणनव्वद सदस्यांमध्ये एकूण पंधरा स्त्रिया होत्या आणि या विद्वान स्त्रियांचे मोलाचे योगदान आपल्या घटना निर्मितीसाठी लाभले आहे. कोण होत्या या विदुषी? तर अम्मू स्वामीनाथन, दक्षयानी वेलायुधन, बेगम अझीझ रसूल, दुर्गाबाई देशमुख, हंसा जीवराज मेहता, कमला चौधरी, लीला राय, मालती चौधरी, पूर्णिमा बॅनर्जी, राजकुमारी अमृतकौर, रेणुका राय, सरोजीनी नायडू, सुचेता कृपलानी, विजयालक्ष्मी पंडित आणि ॲनी मॅस्करीन या होत्या त्या महान स्त्रिया ज्यांनी घटना समितीमध्ये आपला सहभाग नोंदवला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अध्यक्षतेखालील मसुदा समितीने सव्वीस नोव्हेंबर एकोणावीसशे एकोणपन्नास या दिवशी भारतीय संविधान देशाला अर्पण केले आणि सव्वीस जानेवारी एकोणावीसशे पन्नास पासून त्याची प्रत्यक्ष अंमलबजावणी सुरू झाली. म्हणून सव्वीस जानेवारी हा गणराज्य म्हणजे प्रजासत्ताक दिन म्हणून आपण साजरा करतो.
प्रजासत्ताक म्हणजे काय? तर जिथे देशाचा प्रमुख हा वारसा हक्काने निवडला न जाता लोकनिर्वाचित पद्धतीने म्हणजे निवडणुकांच्या माध्यमातून निवडला जातो आणि जेथील सर्व शासकीय कार्यालये, पदे देशाच्या सामान्य नागरिकांसाठी खुली असतात. काय आहे बरं या संविधानात? तर आपल्या संविधानाची प्रस्तावना हाच आपल्या संविधानाचा आरसा आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. त्यात असं म्हटलं आहे की आम्ही भारताचे लोक भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकतंत्रात्मक गणराज्य घडविण्यास तसेच त्याच्या समस्त नागरिकांना सामाजिक, आर्थिक आणि राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता व एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता परिवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आपल्या या संविधान सभेत आज दिनांक नोव्हेंबर सव्वीस एकोणावीसशे एकोणपन्नासला एतद्वारे या संविधानाला अंगीकृत, अधिनियमित आणि आत्मार्पित करीत आहोत. आपल्यासाठी, विशेषतः स्त्रियांसाठी या संविधानाचे महत्त्व काय आहे बरे? तर संविधानात लिंग समानता म्हणजे जेंडर इक्वालिटी आणि एकूणच प्रत्येक व्यक्तीच्या स्वातंत्र्यासाठी, सन्मानासाठी काही तत्व विशेषत्वानं नमूद केली आहेत. आर्टिकल चौदा, इक्वालिटी बिफोर लॉ. कायद्यापुढे सर्व समान आहेत. स्त्री असो की पुरुष, लहान असो की मोठा, गरीब असो की श्रीमंत, सामान्य असो की उच्च पदस्थ, अपंग असो की धडधाकट, कायद्यासमोर सर्व सारखे आहेत. आर्टिकल पंधरा, Prohibition of discrimination on ground of religion, race, caste, sex, birth. कोणतीही व्यक्ती, स्त्री अथवा पुरुष, कोणत्याही प्रकारे व्यक्ती व्यक्तीत, स्त्री पुरुषात, धर्म, वर्ग, जात, लिंग, जन्मस्थळ यावरून भेदभाव करता येत नाही. इथे लिंगभेद करता येत नसल्याचे स्पष्टपणे अधोरेखित केले आहे.
आर्टिकल सोळा, Equal opportunity in matter of public employment. यात देखील कामाची समान संधी दिली गेली आहे. कोणत्याही आस्थापनात स्त्रियांना आणि पुरुषांना काम करण्याची, नोकरी करण्याची, रोजगार मिळवण्याची समान संधी उपलब्ध आहे. फक्त पुरुषांनाच नोकरी आणि स्त्रियांना नाही <laughs> असं करता येत नाही. नोकरीसाठी आवश्यक असलेल्या प्रशिक्षणात दोघांनाही सामील करून घेतलं जातं. आर्टिकल एकोणा एकोणावीस, प्रोटेक्शन ऑफ सर्टन राईट्स. यात काही महत्वाचं महत्वाचे स्वातंत्र्य आपल्याला दिलेले आहे, ज्यात freedom of speech in expression. आपण नेहमी एक वाक्य बोलतो, हो ना, लोकशाही आहे, मला बोलण्याचा अधिकार आहे. किती ठामपणे बोलतो आपण हे. पण हा अधिकार आपल्याला राज्यघटनेने बहाल केलाय म्हणून आपण बोलू शकतो, व्यक्त होतो, आपली मतं मांडतो, सोशल मीडियावर संदेश पाठवतो, इतरत्र कोठेही आपलं मत मांडू शकतो, विचार मांडू शकतो, लिहू शकतो. चित्र, व्यंगचित्र, फोटो, नाटक, चित्रपट या माध्यमातून व्यक्त होऊ शकतो. वादविवाद करतो, भाषणे देतो, आपलं मत, विचार स्पष्टपणे, उघडपणे, निर्भयपणे मांडू शकतो. आणि हे स्वातंत्र्य आपल्याला संविधानानं दिलंय. असेंबल पीसफुली, शांततामय मार्गाने एकत्र जमण्याचा हक्क. आपण यात्रा भरवतो, मेळे भरवतो, बाजार भरवतो, सभा भरवतो, एकत्र येऊन खेळतो, नाटक, सिनेमे पाहतो, वारीला जातो, कीर्तन, प्रवचन, व्याख्याने आयोजित करतो, पदयात्रा, सायकल रॅली यात आपण एकत्र येतो. लग्न समारंभ किंवा कोणतेही करमणुकीचे कार्यक्रम, शिक्षणाचे, धार्मिक कार्यक्रम आयोजित करतो. ते आपल्याला एकत्र जमण्याचा हक्क मिळालाय त्यामुळेच. फॉर्म ऑफ असोसिएशन, कोणत्याही व्यक्तींचा समूह, संघटना आपण स्थापन करू शकतो. जसं की महिला मंडळ, क्रीडा मंडळ, साहित्य सभा, ग्रंथ समिती, विश्वस्त मंडळ, नृत्यशाळा, नाट्य चित्रपट मंडळ. इथेही स्त्री पुरुष भेदभाव नाही, लिंगभेद नाही. फ्रीली मूव्ह, आपल्याला आपल्या देशात कुठेही फिरण्याचं, संचार करण्याचं स्वातंत्र्य आहे. कोणीही व्यक्ती आपल्या इच्छेनुसार भारतात कोठेही राहू शकतो, हिंडू फिरू शकतो. Practice any profession or carry occupation. आपल्या देशात कोणालाही कोणताही व्यवसाय, धंदा, व्यापार आपल्या आवडीनुसार, आपल्या मर्जीनुसार करण्याचं स्वातंत्र्य आहे.
Article twenty five, equal freedom of conscience, profess, practice and propagate religion. कोणतीही व्यक्ती आपल्या मर्जीनुसार, इच्छेनुसार, मान्यतेनुसार सत्सद वि सत्सद विवेक बुद्धी जागृत ठेवून आपल्या धर्माचं, पंथाचं पालन, आचरण, पूजा अर्चा, व्रतवैकल्य करू शकतो. कोणताही पुरुष, पती, भाऊ, मुलगा, वडील स्त्रीला म्हणजे आपल्या पत्नीला, बहिणीला, मुलीला किंवा आईला तू अमुकच धर्माचं पालन कर असं बंधन घालू शकत नाही. स्त्रियांना समाजात निर्भयपणे वावरता यावं, त्यांना सन्मानाची वागणूक मिळावी, त्यांच्यावर अन्याय होऊ नये यासाठी संविधानात केलेल्या तरतुदीनुसार कायदे करण्यात आलेले आहेत. भारतीय राज्यघटनेने केवळ महिलांना समानता दिली नाही, तर सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक आणि राजकीय गैरसोय दूर करण्यासाठी महिलांच्या बाजूने विशेष सकारात्मक उपाय अवलंबण्याचे अधिकार राज्याला दिले आहेत. आपण आपल्या आवडीचं शिक्षण घेऊ शकतो, कोणतीही नोकरी करू शकतो, आपल्याला कुठलाही व्यवसाय निवडण्याचं स्वातंत्र्य आहे, देशात कुठेही प्रवास करू शकतो, आपला जोडीदार निवडण्याचं स्वातंत्र्य आपल्याला आहे, निवडणूक लढवण्याचा तसंच मतदान करण्याचा हक्क आपल्याला आहे. आपल्यावर जर कधी अन्याय झाला तर आपल्याला न्यायालयात दाद मागता येते. जुन्या बुरसटलेल्या पारंपरिक विचारसरणीने जे स्वातंत्र्य स्त्रियांना नाकारलं होतं ते या राज्यघटनेने आपल्याला बहाल केलं आहे. आणि म्हणूनच आपल्या देशात महिला राष्ट्रपती, पंतप्रधान, जिल्हाधिकारी, मंत्री, सरपंच, डॉक्टर, वकील, न्यायाधीश अशा पदांवर जाऊ शकते. याचं कारण आपली राज्यघटनाच आहे. संविधानाने दिलेल्या अधिकार या अधिकारामुळेच मी तुमच्यासमोर हे ठामपणे बोलू शकले. हे संविधान नसतं तर आज आपली स्थिती काय असती याचा आपण कधी विचार केलाय का? यावर आपल्या प्रतिक्रिया द्यायला विसरू नका. आपण पोथी पुराणं वाचतो, ती जितक्या तन्मयतेने वाचतो तसं संविधानही वाचा. आणि हे संविधान आपल्यासाठी किती महत्त्वाचं आहे ते समजून घ्या. ही आपणास कळकळीची विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.